तर नमस्कार सगळ्यांना. तर बघा, काल आई पप्पा आलती, तुम्हा सगळ्यांना माहित आहे. आली काल, घटीकभर बसली, लगेच माघारी गेली. पोरग संघ होत, घरी कोण नव्हती, म्हणून येऊन शिना त्यांचं कर्तव्य त्यांनी पार पाडलं. येऊन शिना लगेच बसून घटीकभर निघून गेली. बघा, चहा पाणी झालं, जेवण झाली की गेली निघून शिना. आमची पण काम आहेतीच की, काम कोणाला चुकलं बी, रोज आहेच की काम. तर बघा, तुम्हाला काल मी दाखवलं नव्हतं की आई पप्पानं काय आणलंय काय नाही, सांगितलं तेवढं होतं. तर बघा, ही बॉक्स आहे, त्या बॉक्सात अशी घेऊन आलेली आहे ती.
त्या बॉक्सात दोन महालक्ष्मी आणि एक गणपती घेऊन आले ते. आता ती दाखवणं कितपत योग्य आणि कितपत नाही आम्हाला पण माहित नाही बरं का. ते दाखवत नाही. या बॉक्समध्ये आणले त्या सासू सासऱ्यांनी महालक्ष्मी आणि गणपती कालच दिला. आता कमी कमी 31 तारखेला गौरी यायची त्या. गणपती काय अजून 2 दिवसांनी यायचं जायचं, उद्या जाऊन परवा दिवशी तरी येणार.
परवा दिवशी यायचं इथं.
तरी पण त्यांनी आपल्याला अगोदरच 4 दिवस आणून दिलं.
पण का दिलं ह्याचं कारण सांगा की.
आम्हाला पडलं होतं सुतक.
हा, सुतक असल्यामुळे हे आणून दिले ते.
सुतकातल्या महालक्ष्मी सोडाय सांगितले त्यांनी आणि नवीन त्यांनी आणून दिले. आता आम्ही तर नियोजन केलं होतं, हिला म्हणलं होतं आपली आपण आणू, पण ही म्हणली नाही, आपल्याला द्यावं लागतं. मग पाहुण्यांनी असो किंवा आई पप्पांनी असो कोणी तरी लक्ष्मी द्यावं लागते ते. मग कसं असतं, प्रत्येकाची अडचण असते हो, परिस्थिती सगळ्याची चांगली असते असं काय नाही. यंदा महालक्ष्मीचं काय करायचं, तर हिच्या मम्मी पप्पानं न सांगता आपल्याला महालक्ष्मी आणून दिली. परंपरा आहे ती चालवावं लागते हो. आता आम्ही पण विचारत होतो आपले आपण आणल्या तरी चालते ते का नाही. कसं आहे, वयस्कर माणूस असलं, वयस्कर माणसाला विचारलं होती पटकन सांगतो ना, बाबा तुम्ही जावा आणा, चालते त्या करा उभा. आमच्या जीवाला चुटका लागला होता, करायचं काय हे आमच्या लक्षात येईना.
आता झाले की आणले आई पप्पांनी काल अचानक आलं घेऊन शिना पप्पा म्हणलं आता पुढचं काय असेल ते तुझी तू बघ. माझं जे माझ्या मनाला जे वाटलं ते मी केलं, आता तुझी तू पुढचं बघ. तर बहिणीनं बरं का, खरंच काल
कसं असतंय, महालक्ष्मी देताना भरपूर काय म्हणजे जे त्याची हाऊस इच्छा असते
ती पहिल्यांदा असतंय हो.
काय आता त्यांनी त्यांच्या इच्छेनं जेवढं पेलतंय त्यांना तेवढं केलं. वाईट मानायचं नाही किंवा राग मानायला मानते नाही, देव आपल्या घरी आलाय ना यातच आपण समाधान मानायचं. यावर्षी असं म्हणजे कंडिशन आमची बी झाली होती की जरा आमची परिस्थिती सध्या डाऊन होती, त्यामुळं महालक्ष्मी आणायच्या आणि ती सगळा जर ह्या वेळेस सगळा सराचा उभा करायचा म्हणलं तर खर्च भरपूर होता. पण काय म्हणते ती की कोणा रूपात देव येईल हे सांगता येत नाही हो.
कसा घरी येईल ते पण सांगता येत नाही, घरी कसा येईल,
कोणा रूपात देव कसा आला आणि कशा महालक्ष्मी आपल्या घरी आल्या, ही योगायोग क्षणात कशा आल्या ही कळलंच नाही. कुठलीही गोष्ट म्हणजे अशी सांगून बोलून काय झालेली नव्हती.
आता आज एखादा आपला पाहुणा दारात आपल्या याच्या म्हणलं तर पाहुणा अगोदर फोन करतो, मी यायला लागलोय तुमच्या घरात. जाताना सासूबाईंना सांगितलंय की पाच सवासनी बोलवा आणि मग लक्ष्मीला उघडा, हळदी कुकू लावा, काय मानपान असतो ते द्या. आता द्या म्हणून सांगितलंय मानपान, पण काय असतं हे आपल्यालाच माहित नाही ना. ही विचारते मला, मी विचारतो हिला.
अव मानपान म्हणजे काय, हा पांजणी बाया बोलवायच्या, हळदी कुंकू पांजणी बायासनी लावायचं, पांजणी बाया महालक्ष्मीला लावते त्या. परत आपण त्यांना पानाचा विडा आणि केळ फिळ आणली तर एक केळ नाही तर लाडू आणायचं, लाडू एक एक द्यायचं, असं असतं ते.
की सासूबाई म्हणले होते मी यांना लक्ष्मी घेऊन आली, लक्ष्मी दिली, जाताना त्यांना काय द्यायचं असतं हे तुम्ही सांगितलंच नाही राव. कोणाला ह्यातलं काय माहिती असेल तर सांगा कमेंट करून.
आयर करायचा असतो हाय का नाही बहिणीनं? हा
काय असतं ते माहित नाही, कारण एक वेळ त्यांच्यावर बी आलो मी महालक्ष्मी दिल्या होत्या त्यावेळेस मी सगळा साराजम दिला होता, खोटं बोलत नाही. काय महालक्ष्मी दिल्या, ते संग माल द्यावा लागतो तो दिला, परत पाटी लागती पाटी दिली, 5 फळं लागते ती फळं सगळी नेली होती, ते आपल्या ह्यानं नेलती आपण, त्याने आणून द्यावं आपली आशा नाही तशी, पण रीतिरिवाजानं केलं.
पहिल्यांदा महालक्ष्मी आईनं दिल्या. थांबा आता ही बोलते तर पहिल्यांदा आईनं महालक्ष्मी ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस पहिल्यांदा आईनं महालक्ष्मी दिल्या. त्या महालक्ष्मी संग लग्नात तर पाटी दिलेली असतीच, पण तरी पण दुसरी पाटी आईनं आणली. 5 फळं, 5 ताट, ह्यांना आयर, ह्यांच्या आई वडिलाला आयर, मला साडी, काय महालक्ष्मी, हे सगळं अजून माल तिथनंच, कारण की मालात महालक्ष्मी ठेवायची असते म्हणून माल तिथनंच. ही ह्यांनी सांगितलं का? नाही सांगितलं. त्यावेळेस माझी आई महालक्ष्मी घेऊन आली त्यावेळेस ह्यांनी घरी होतं का? ह्यांनी गेलं तर पिकअप घेऊन शिना पुण्याला, भाडं होतं बहिणीनं, ती भाडं करायला ह्यांनी गेलं, ह्यांनी घरी 3 दिवस नव्हतं. आईन सणासुदीच्या मुहूर्तावर ह्यांनी तोंडानं
गेल तू आता माझ्या ध्यानात नसलं तर तुझ्या ध्यानात आहे.
माझ्या परफेक्ट ध्यानात आहे आ आणि ह्यांनी म्हणतो ना, ज्यावेळेस माझ्या आई जाताना माझ्या आईला काय दिलं ह्यांनी, काय कुणीच काय दिलं नाही, माझ्या आई रिकामी गेली.
हा बाळ एकदम गुणी आहे, सगळं ध्यानात ठेवत.
मग तुम्ही सांगा बहिणीनं, दिल्या घेतल्या मनी
म्हणून तर मी मागाशी सांगितलंय की दादा हो काय कमेंट आहे कमेंट करून सांगा की बाबा महालक्ष्मी घेऊन आले ते त्या सासूबाईंना आपण रिटर्न काय द्यायचं.
माझ्या आईनं चालती बुलती लक्ष्मी ह्यांना दिली तर माझ्या आई बापाला ह्यांनी काय दिलं आजपर्यंत?
मग ही चालती बोलती लक्ष्मी मी त्यांना रिटर्न माघारी देऊ का?
आ होय, चालती बोलती लक्ष्मी माझ्या आईबानं ह्यांना दिली तर त्या चालत्या बोलत्या लक्ष्मीला बसता उठता बोलते ती, बसता उठता सारखं कुचकं काय ना काय शॉर्ट असते त्यांचं बोलण्याचं. मग कसं कसं करायचं सांगा बरं?
कसं कसं काय करायचं नाही, काय हाय त्या आणून दिले त्या त्यांचा धन्यवाद की आपला त्यांनी सण साजरा केला.
हा
की मला वाटत होतं सगळं आपल्याला पेलणार नाही, कारण कसं आहे ज्यावेळेस आपण मुकुट घेतलं होतं त्यावेळेस मुकुटाची किंमत म्हणजे जोडीची किंमत असेल लईत लई खचून 400-450 रुपये, पण आज चालू मी तिला पेटत गेलं तर 1000-1500 रुपये सांगते.
केलं ना माझ्या आई वडिलांनी हलका भारी कसं का असं केलं ना, केलं ना,
अहो कसं का असं ना केलं आणि त्यांनी केलं ते केलं आणि आपल्या इच्छेप्रमाणे महालक्ष्मीचं आपल्याला मुकुट भेटले तर म्हणजे आणले तर.
जसं मला पाहिजे होतं तसं आईला आणलं तर. आणि खरंच आईला लय पार काय त्यातली.
पहिलं बी आपलं मुकुट होतं पांढरं, चेहरा पांढरा, इतका अशी धावून आले गत वाटायची लक्ष्मी. त्याच पद्धतीचं आता बी त्यांनी मुकुट दिले तर खरं लक्ष्मीचा आनंद त्यात आहे. आणि आमच्या आईला आवडायचं पिवळं मुकुट आहे का नाही, पिवळ्या महालक्ष्मी आमच्यात असायच्या.
आत्याला पिवळं पिवळं असायचं.
लक्ष्मीच्या पायानं आपल्यात लक्ष्मी आली का ह्या लक्ष्मीच्या पायात ती लक्ष्मी आली काय मला काय कळच ना बघा.
कसं बोलते तर. अहो कशी का असं ना, ह्या पायात असू ना तर त्या पायात असू, पण तुमच्या घरात लक्ष्मी आले ते का नाही त्या?
आले ते की
मग बरं जाऊ द्या बहिणीनं, आज बघा बाजार हाट करायला चला म्हणते ह्यांना. पार्सल काय असेल ती टाकून ना सरळ जाणार आहे आपण बाजारला. तर तिथं बाजार म्हणजे संध्याकाळी तुम्हाला बघायला भेटल तिथला व्हिडिओ की बाबा आम्ही नेमकं बाजारला कुठं जातोय ना. आज बाजार किराणा भरायचा आहे, त्यात काय काय खरेदी करायचं आहे, काय काय नाही, काय काय आणायचं आहे, हे सगळं तुम्हाला दाखवते व्यवस्थित. फक्त व्हिडिओ तेवढा हा संध्याकाळचा, आताचा नाही, आताच्या व्हिडिओमध्ये नाही तुम्हाला भेटणार बघायला ती, पण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
तेवढा संपूर्ण बघा म्हणायचं.
कारण की आता आम्ही दोघं पण चाललोय सगळं उरकून. पोरांच्या शाळेत पहिल्यांदा जायचं आहे. पोराच्या शाळेत ना सरळ पार्सल टाकायची, ती पार्सल टाकून ना सरळ आपण जिथं आपला किराणा माल भरतोय आपण डायरेक्ट तिथं जाणार आहे. कसं आहे माहिती आहे का बहिणीनो? चला घे आपण पण बघूया कसा बाजार करते ते कसं नाही. आपल्याला कवा यायचं सांगा, आपल्याला काहीच येत नाही. आपल्याला एवढंच येत आहे, भाकरी करा, कालवण करा, इसर करा, गुरा ढोरा रान, एवढंच येत आहे. ह्याच्या पलीकडे पण काय तर आलं पाहिजे, शिकलं पाहिजे.
शिकलं पाहिजे, बघितलं पाहिजे, व्यवहार ज्ञान कळालं पाहिजे. की समजा उद्या जर हिला म्हणलं आपल्या गावात दुकान आहे ते जाण तू ये धर पैसे नाही एवढ्याचा बाजार आण, हिला बी समजलं पाहिजे की केवढ्यात काय येतंय, कुठल्या वस्तू कशा येत्या.
कधी नाही बापाच्यात पण कधी दुकानाला नाही. आणि जसं लगीन झालंय 1 किलो साखर आणायला पण कवा नवऱ्याच्यात नाही. त्यामुळं बाजार माळव वांगी जेवढ्याला म्हणाल तेवढ्याला घ्यायचं, काही कळत नाही. काय म्हणजे काहीच कळत नाही.
अहो आज आपण बाजारात गेलो आणि जर समजा आपल्याला वांगी बटाटे काय असेल ते त्यांनी सांगितलं 70 आहे ती, 60 आहे ती, 50 आहे ती, आपण त्याचं मोलभाव केलं पाहिजे हो. 10-5.